Hi guys, welcome to my new blog. आम्ही आलेलो आहोत कुठं?
कापूस उपटाय.
कुठं आलो?
कापूस उपटाय. देवेनी बोल.
ए कान्या, काय करायला या? कसा कान्या उपटतोय या? कुठं आलोच ग?
कापूस उपटाय, उपटा पटापट. काय ना काय ब्लॉग व्हिडिओ काढत बसले तर.
इथं कापूस उपटायला लागलो. बघा हे समोरचं बघा, हे कापूस कसा झालाय.
बघा, माझी पातली पुढे गेली, लवकर चला.
तेव्हा का पात तिकडे गेली.
चला लवकर.
मित्रांनो, कापूस उपटायचा म्हणजे तुम्हाला वाटत असेल येचणी वगैरे झाली, कापूस हे झालाय. ह्या बघा कापसाचे पाते केवढायले, म्हणजे पाते म्हणजे बोंड, हे एवढायले बोंड राहिले. पाऊस या वर्षी भरपूर पाऊस पडलेला होता.
चला.
हे बघा नुसते फुलंच म्हणायचे, फुलं बोंड अनेक लागलेले नाहीत, काय नाही, ते उपटून टाकायचं आहे, सगळं उपटून टाकायचं आहे. हे इकडं उपटाय चालू आहे. काय झालंय तुला ग?
मी बी इथून घेणार आहे.
टणटणा बघा हे काय झालंय,
देवेने कसे झाले कानाचं हे बघ रे वाघ.
हे फोड आला हिला.
बघ.
काय वाटतं का नाही, कसं होईन का नाही आज हे? देवा काय वाटतंय?
नाही होत बाबा.
देने बसल्यावर कसं होईन?
बसल्यावर कसं होईना
देने काय वाटतंय?
होत या.
हे बघा पोड किती आले
पिढे तुला काय वाट अर
हाताला, पोड बघा.
कुठं आहे ते?
हो ग.
हो का म्हणतोय फोड वगैरे आहे, बसायच लागला फोड म्हणतोय, म्हणतोय अहो उग म्हणायला लागलोय. <laughs> मेहनत करायला पोरगी परत करायला लागली देवेनी.
तिला पण फोड आलाय होय.
हे हो देवेनीला फोड आलाय.
हा.
चला जाऊ दे आता.
मला नाही होय आले.
हो
एवढ्या वाढ
हे बघा गोटे
हो बा,
त्यांना आला.
गोटे बघा किती सुजले तर. अहो चला की, माझी पात बघा किती पुढे गेली.
चल तुझी पात बा, तुझी पात इथं, माझे पात इथं.
हा, पात पुढे गेली. आम्ही घेतली कितपर्यंत. हा, कवा घेतली? पप्पाची घेतली, माझी घेतली का?
हां हां चला फास्ट.
अगं तुझीच घेतली.
आणि दिवाळीला सगळ्याला फटाके वाजवायला मालकाकडून पैसे घ्यायचे, शेतकऱ्याकडून.
मला साडी, मला साडी घ्यायची.
मला तर समजेल जास्त,
कोणाला?
मला साडी दिवाळीला.
मला समजेल जास्त फटाके घ्यायचे.
मला साडी घ्यायची.
तुला टिकल्या घ्यायच्या का वाजवाय? पिस्तूल आणि टिकल्या का ना? तुला काय घ्यायचंय? सुतुळी बॉम्ब, सुतुळी बॉम्ब. तुला काय घ्यायचंय देवा?
मला लक्ष्मी बॉम्ब.
बरं चालतंय.
मला सुतळी बाम नाही, मला लक्ष्मी तोटा.
हे बघा ऊन पडलेलं आहे तर समजे झोपले त्या बघा ते तसे तिकडे उन्हात जायला लागले तर. ऊन लय लागायला का?
पक्की कसलं ऊन लागायला लागलं बाई, ऊन लागायला हे. आणि अर्ध आता अर्ध झालं या, अर्ध झालंय आता. संध्याकाळपासून होतंय का नाही काय माहिती, का उंदच्याला यावं लागतंय त्याच्यात.
ती दोघं कुठं गेले का उन्हात?
गेले बाहेर गेले का?
जाऊ नका म्हणलं तरी.
बाहेर गेले.
येते ना फिरून आण. काय नाही, जेवण करूत आपण.
हो.
जेवायला बसायचं जरा, बस 2 मिनटं.
हे बघा मित्रांनो, आम्ही जेवायला आहात. काय काय आणलं साई जेवायला?
हे बघ ठेसा, बाजरीची भाकर, हे कांदा, लिंबू.
ठेसा, कांदा, अजून लिंबू.
पप्पाला विचार जेवायचं का म्हणला.
पप्पा जेवायचं नाही का पप्पा? ते बघा तिकडे झोपलेत.
हे बटाट्याची भाजी, भात आणला म्हणून.
का म्हण पप्पा नग म्हणायला लागले जेवायचं.
मग तुझ्याकडे कॅमेरा करून म्हणजे बघा या जेवायला आता मी पण.
जेवायलेलं आहे. मला कुटके दी कुटके.
अगं संपले किती सकाळी.
कवा
आता हे देऊ का ठेसा आणि भाकर देऊ?
आलूची भाजी दे, आलूची भाजी.
बाजरीची भाजी देऊ.
लिंबू दे की माय.
बर बर.
हे बघा आलूची भाजी,
धर.
आलूची भाजी. दुसरं काय?
बाजरीची भाकर, भाकर बाजरीची.
भाकर बरोबर.
मित्रांनो जेवण हे केले त्यांनी आणि चालू केलं आम्ही उपटाचं. ह्या इथून इतकं इकडं उपटलं आहे, या साईडला थोडं राहिले. इथं देवाने बसली बघा. या बघा कापूस, कापूस बघा
एवढा कापूस निघलाय झाडाचा.
इथं.
हाय बहुत कंबर दुख रही है.
हाँ, इसकी बहुत कंबर दुख रही है.
<laughs> आता कंबर तर दुखणार, कष्ट केल्याशिवाय कुठून पैसा येणार आहे?
हो, कष्ट केल्याशिवाय कुठून पैसा पण.
कंबर दुखतीयच, त्याच्यामुळं सांगते शाळा चांगली शिकायची.
नुसती बोट बघायली. हे बघा असं झालं, असं झालं.
शाळा शिकलं तर सावलीतलं काम करताना.
होय देवीने नुसती बोट बघायला लागलीस.
अहो लई लागलं इथं बघा ना हे.
अगो लय झालं की आता तर.
बघू इकडं दाखव.
हे बघा कसं झालंय.
माय फोडायला ग लेकराला माझ्या, नाजूक लेकराला ग माय, नाजूक लेकराला फोडायला ग माझ्या.
किती वेळेस आली तर रानात?
आजच रानात आली.
देवाने रानात किती वेळेस आलीस तू शेतामध्ये?
म्हणजे ते काय
पहिली वेळेस आलीस म्हणून असं आम्हाला रोज इकडं असं यावं लागतंय, त्याच्यामुळे शाळा शिकावं लागते.
लय समजू समजू
ह्या बघा हे
हां,
सांगतात शाळा शिका शाळा शिका.
इथं बी फूड आले ते.
फोड येतेच काम केल्यावर.
हे तर हात लाव ना आहे
मित्रांनो थोडा राहिले आता
हो.
इथं ग.
होईन. आत्ता टाईम किती झाला आहे?
ते बघ माझे पण हात कसे झाले.
3:45 वाजले. तर 3:45 झालं नाही, टाईम जास्त झाला.
नाही झालं जास्त होत आहे आता आपल्याला, एका झटक्याचं काम आहे.
हो, एक झटक्याचं काम राहिलं आहे.
अगं होय ना तुला हाताच्या
झाल्याच्या नंतर पुन्हा भेटू तुम्हाला. झाल्याच्या नंतर वावराकडं हे करू, सगळीकडं दाखवतो तुम्हाला. फिरून नाही दाखवत पण एका जागेवर दिसतं सगळं परत.
मित्रांनो आम्ही घरी आलेला आहात. पप्पा म्हणले होते रान दाखवतो. आम्ही घरी आलेला आहात. पप्पा म्हणले होते पूर्ण झाल्यावर रान दाखवतो, पण पप्पाचं मध्ये दुखत होतं. पप्पा दवाखान्यातून घरी आलेत तर त्याच्यामुळं रान दाखवणं नाही झालं. तर पप्पा बघा पप्पा, राहिलं का दुखायचं? कसं वाटाय रे पप्पा?
बरं वाटायलंय आता. इंजेक्शन घेतलंय, गोळ्या घेतल्या आता आणि आराम करायला जरा बरं वाटायला लागलं. मित्रांनो, मग तुम्हाला म्हणलं होतं रान दाखवतो म्हणून रिकामं झाल्यावर, पण मध्येच मला दुखायला लागलं. दुखण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतच नाही आलो. जाऊ द्या, असो. झालंय कापूस शेतीतला झालाय सगळा, संपलाय. आले ते लेकर हे सगळे हे करून. उद्याच्याला भेटत नाही एखाद्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय कर.